प्रमाणे यावर्षी सुद्धा वार्ड क्रमांक 88मध्ये गावदेवी रोडला कृत्रिम तलाचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 10 वर्षापासून सातत्याने ह्या उपक्रमाला आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून प्राधान्य देतोय. मोफत मूर्ती विसर्जन केल्या जातात. 4 ते 5 फुटापर्यंतच्या मूर्ती या ठिकाणी विसर्जन केल्या जातात. निर्मलण्यासाठी आपण या ठिकाणी कुंड्या ठेवल्या, जेणेकरून त्याचं खत तयार होतं. कोणत्याही प्रकारचं प्रदूषण व्हावे नाही त्यासाठी इथं आपण चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. लाईव्ह ठेवलेलं आहे, कॅमेऱ्याची सोय केलेली आहे, त्यामुळे आणि प्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे आपण या ठिकाणी. दरवर्षीप्रमाणे गेल्या 10 वर्षापासून आपण हे कार्य करतोय. मी नागरिकांना आवाहन करेल, कोणत्या प्रकारचं प्रदूषण नाही व्हावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, एवढंच सांगेल. धन्यवाद.